सोलापूरमध्ये खरं तर पावसामुळे मोठ्या प्रमाणात शहरातील विविध भागांमध्ये खड्डे पडलेले आहेत. मात्र आता हे खड्डे जे आहेत ते बुजवण्याचं काम एमआयएम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून या ठिकाणी होत आहे. खरं तर एक मोहीमच जी आहे ती या ठिकाणी या संपूर्ण भागामध्ये उघडण्यात आलेली आहे. भाई, काय सांगाल, नक्की काय तुमची मोहीम आहे, कशा पद्धतीची ही मोहीम आहे, काय उपक्रम हाती घेतलाय,
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे आमचे नेते असदुद्दीन ओवैसी साहेबांच्या आदेशानुसार व तसेच आमच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहेबांनी मध्यंतरी एक पत्र काढले होते, ज्या ठिकाणी खड्डे पडले त्या ठिकाणी टोल भरू नका. पण ह्या भाजप सरकारने राज्यात, शहरात, देशात एवढे मोठे खड्डे करून ठेवलेत. हे खड्डे बुजवण्याचं काम ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन करत आहेत. हा नागरिकाला इतका मोठा त्रास होत होता, अनेक अपघात झालेले आहेत, तरीसुद्धा म-, प्रशासनाला जाग येत नाही, ह्यांना पत्र देऊन सुद्धा जाग येत नाही. अहो सहा महिने जर रस्ते करून रस्ते खराब झालेले आहेत, एवढे खड्डे पडलेले आहेत एका पावसात, मग त्यासाठी प्रशासनाला जागा, जाग यावं यासाठी स्वतःच्या खर्चातून आम्ही करत आहेत.
काय नक्की हा उपक्रम आहे? म्हणजे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह अशा पद्धतीचे आपण बॅनरबाजी देखील सगळीकडे केलेली आहे आणि कुठल्या कुठल्या भागातले आपण खड्डे सगळे खाऊ?
ज्या चौकात, ज्या भागात नागरिक अनेक फोन आलेले आहेत मला, आमच्या चौकात खड्डे पडलेले आहेत, नागरिक फोन करत आहेत, आम्ही जोपर्यंत ते खड्डे बुजवत नाही तोपर्यंत हा उपक्रम चालू ठेवणार आहेत आम्ही आणि स्वतःच्या खर्चातून आम्ही करत आहेत सगळे. आणि महापालिकेला कळायला पाहिजे की किती लाजरणी बाब आहे. अहो तुम्ही काय करता हो, काय चाललं नगरपालिका महापालिकेत नगरसेवक नसल्यामुळे हा असा भोंगळा कारभार महापालिकेत चालू आहे. त्यासाठी त्यांना जागरण करण्यासाठी हा उपक्रम राबवत आहे.
आपण पाहतोय खरं तर गांधीगिरीच्या पद्धतीने एमआयएम पक्षाच्या वतीनं महापालिकेला लाजवण्यासाठीचा हा उपक्रम जो आहे त्या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. शहरातल्या कोणत्याही भागात खड्डा पडला असेल तर एक प्रॉब्लेम करा, आपल्या खड्ड्याचा प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू अशा पद्धतीची गॅरंटी देत एमआयएमचे पदाधिकारी आता ॲक्टिव्ह मोडवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन विनोद उमनाबादकरसह Sagar Survase, T V nine Marathi, Solapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.